दुधनी ते सिन्नूर रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून जागोजागी पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे अक्कलकोट ते गाणगापूर या मार्गावर प्रवास करणाऱ्या भाविकांचे आणि सामान्य प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. या रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी स्थिती निर्माण झाली आहे, ज्यामुळे वाहन चालकांना आणि प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. सध्या आषाढी वारीचा कालावधी असल्याने अक्कलकोटहून गाणगापूरकडे जाणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आणि गाणगापूरला दत्त दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना खराब रस्त्यामुळे मनस्ताप सहन करावा लागत आहे. विशेषतः दुधनीपासून सिन्नूरपर्यंतचा रस्ता पूर्णपणे उखडलेला आहे. मोठमोठे खड्डे पडल्याने अनेक लहान मोठे अपघात घडत आहेत. दुचाकीस्वारांना तर या खड्ड्यांमुळे तोल सांभाळणेही कठीण झाले आहे. स्थानिक ग्रामस्थांनी आणि प्रवाशांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी अनेकदा निवेदने दिली आहेत, मात्र अद्यापही यावर कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. प्रशासनाच्या या दुर्लक्षामुळे प्रवाशांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.